सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश बी आर गवई यांच्या खंडपीठासमोर एका खटल्याची सुनावणी सुरू असताना कोर्टरूममध्ये उपस्थित एका वकिलाने सरन्यायाधीशांच्या दिशेने बूट फेकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ही घटना घडत असतानाच सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तात्काळ हस्तक्षेप करत त्या वकिलाला जागेवरच रोखलं. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. तसेच सुरक्षा रक्षकांनी त्वरित कारवाई करत संबंधित वकिलाला सुप्रीम कोर्टातून बाहेर काढलं. दरम्यान, कोर्टातून बाहेर निघताना हल्लेखोर वकील हिंदुस्थान सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा देत होता. सोळा सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने मध्य प्रदेशातील खजुराहो येथील जावरी मंदिरात भगवान विष्णूंच्या सात फूट उंच तुटलेल्या मूर्तीच्या जीर्णोद्धाराची मागणी करणारी याचिका फेटाळून लावली होती. यावेळी याचिका फेटाळून लावत भाष्य करताना सरन्यायाधीशांनी जा आणि देवाला स्वतःहून ते करायला सांगा, तुम्ही भगवान विष्णूचे कट्टर भक्त असल्याचा दावा करता, मग जा आणि त्यांची प्रार्थना करा, असं वक्तव्य केलं होतं. ज्यातून त्यांनी एक प्रकारे हिंदू देवदेवतांचा अपमान केल्याचं बोललं जात होतं आणि हाच राग मनात ठेवून सरन्यायाधीशांवर हा हल्ला झाल्याचं बोललं जात आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या या हल्ल्याच्या प्रयत्नामुळे कोर्ट परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पण या घटनेनंतर कामकाज न थांबवता सरन्यायाधीशांनी न्यायालयात उपस्थित असलेल्या वकिलांना त्यांचे युक्तिवाद सुरू ठेवण्यास सांगितले. तसेच या सर्व गोष्टींची काळजी करू नका, मलाही काळजी नाही आणि या गोष्टींचा माझ्यावर परिणाम होत नाही, असं म्हणत कोर्टाचं कामकाज चालू ठेवलं. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर या प्रकारचा हल्ला झाल्याने सुरक्षेचा प्रश्न तर पुन्हा ऐरणीवर आलाच आहे, पण यात खरा अपमान कोणाचा झाला? लोकशाहीचा, संविधानाचा की न्यायव्यवस्थेचा? यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा.